नमस्कार मित्रांनो, आज आपण चोराडच्या मैदानात चोराडच्या मैदानात बकासूरला खूप लकी आहे, जाईल त्या मैदानात आला पात्र गुलालात राहिला. आणि आज आपल्या सोबत आहे मोहिल शेठ. खरोखर मोहिल शेठनं म्हणलं तर बकासूर मालक होणं म्हणजे खूप कठीण गोष्ट असते आणि ते बकासूरनं ते रो मो रो मोहिलसाठी करून दाखवलं. मोहिल दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचं नियोजन कसं होतं?
आज इथलं चोराड्याचं एक वादळ म्हणून नंदी, त्याच्यासोबत नियोजन आहे.
पण लय सर्वांची इच्छा होती गुरसाळ्याच्या मैदानात पळणार आहे, पण ते नेमकं दिसलं नाही. पण चोराडच्या मैदानात पंधरा किलो कसं नियोजन केलेलं, म्हणजे काय झालेलं?
काल जरा बैलाला थोडंसं लागलं होतं पायाला, परत त्यामुळं बैल काय बाहेर काढला नाही आणि मग आज पंधरा तारखेला बाहेर काढला.
पण चोराडची फाटीच आपल्याला लकी आहे.
नाही लकी म्हणजे जेव्हा जेव्हा आलं तेव्हा तेव्हा गुलालच घेऊन गेलो, कधी नाराज नाही केलं फाटीने पण.
पण आज बी सुंदर गाडी गटाळा पळाली.
हो.
ह्याच्या आधी वादळ पळताना बैल बघितला होता?
हो, बघितला होता ना याच्या आधी एक दोन तीन अड्डे मी बघितला होता, चांगला पळतो नंदी.
आणि एकवीस तारखेला आता एकवीस आता आजपासून डायरेक्ट एकवीस तारखेला बैल पळणार का?
हो, आता डायरेक्ट एकवीस तारखेला बैल पळणार.
पण एकवीस तारखेला जे कोणाला माहिती नव्हतं, पहिरा लपवला होता, पण पहिरा खुलासा झाला. जे वेगाचा बादशाह आहे, घोटचा सर्जा, तीच आपल्याला गाडी पळताना दिसणार आहे.
हो. हो, नाही आता काय सगळ्यांना महाराष्ट्रालाच कळलं कुठली गाडी पळणार आहे.
पण सलग तीन वर्षे वेगळा वेगळा नंदी आपल्याला पळताना दिसतोय, काय सांगते?
नाही, पहिल्या वर्षी बलमा संघ केला, दुसऱ्या वर्षी लखन संघ आणि आता हे तिसरं वर्ष परत एकदा नवीन बैलासोबतच.
आपल्याला पुन्हा आदतमध्ये पळताना दिसणार का दुसऱ्या दिवशी?
आजच अजून काही नियोजन झालेलं नाही आहे, झाल्यावर सांगेन लवकरच.
पण मित्रांनो खरोखरच आणि आज सगळ्यात गोष्ट म्हणजे ज्या बकासूरनं जर आपण हॅट्रिक केली तर आपण सांगितलं आहे की बकासूरनं जर पेडगावला हॅट्रिक केली तर आपण घरापासून जे मुळशी बाथरूम बिना चप्पलचं आपण चालत जाणार आहे. का तर हा बकासूरमुळं तर मी एवढा आणि मोहिल शेठमुळं मला एवढा लोकांनी प्रेक्षकांनी मला सपोर्ट केला, खरोखरच यांचा आभार मानला पाहिजे. मला म्हणजे प्रत्येक मुलाखत मला कधी नाही म्हणल्यात किंवा बकासूर पैसे जाताना किंवा फोटो काढ कधी अडचण नाही. जेव्हा स्टार्टिंग गेलं तेव्हा मी पहिली बकासूरची व्हिडिओ टाकली होती, का तर आपल्या बकासूरनं मला खूप सपोर्ट केला. काय सांगशील दादा?
नाही, आता काय स महाराष्ट्राचं म्हणा, भारताचं म्हणा, सगळ्यांचं बकासूर तर वरती खूप प्रेम आहे आणि आत्तापर्यंत मी पहिल्यांदा असा बकासूर प्रेमी बघितलं की बकासूरने हॅट्रिक केल्यावरती तुम्ही मुळशीपर्यंत चालत येणार आहे.
खरोखर मित्रांनो लय जणांनी मला जेव्हा व्हिडिओ टाकले होते जवळ लावून मला एवढे कमेंट केले की तुझ्यातलं पहिला मुलगा आम्ही बघतोय की तू बिना चप्पलचा दोनशे किलोमीटर चालत जाणार आहे. का तर जेवढं बकासूरने मला प्रेम दिलं, सगळ्या नंदीने प्रेम दिलं, का तर मी गोरगरिबांचे व्हिडिओ टाकत असतो. आणि मोहिल शेटला खरोखर जेव्हा मोहिल शेट जेव्हा आपण बघतो जुन्या व्हिडिओ, जेव्हा मोहिल शेट तेव्हा तुम्ही पहिल्या शेटला मैदानाला तुमच्यासाठी कोणी नव्हतं.
नव्हतं.
हां, काय सांगते, कशी हिस्ट्री तुमची तयार झाली, कसं पहिलं मैदान कुठलं आहे बकासूरचं की तिथं तुमचं मन जिंकलं, तिथून तुमची सुरुवात झाली?
नारायणपूरचं मैदान आमचं मै आमच्या तालुका सोडून आम्ही पहिल्यांदा बाहेर त्या मैदानात पळायला गेलतो आणि तिथे एक नंबर करून आमच्या घरच्या गाडीने मन जिंकलं होतं.
जिंकलं होतं.
हो.
आणि आपला साम्राज्य साम्राज्याबद्दल काय सांगशील? मध्ये काळांतर असं घटना झाली की साम्राज्याला कोण पेहरा देत नव्हता आणि तुमची घरची गाडी धरून तुम्ही बकासूरनं त्याला गुलालात आणला, काय सांगशील?
नाही नाही, म्हणजे पहिलं आपण बऱ्याच जणांका मागितलं कारण त्याला कोण दिला नाही आणि जेव्हा जेव्हा घरची गाडी पळवली तेव्हा तेव्हा बैलाने कधी नाराज केलं नाही. म्हणजे बकासूरसोबत पळतो तेवढ्या स्पीडने आणि जेव्हा जेव्हा इज्जतीचा प्रश्न आला आहे तेव्हा तेव्हा त्याने गुलाल घेतला आहे.
आज खरोखर मित्रांनो साम्राज्य म्हणजे खरोखर म्हणजे बकासूर प्रत्येक नंदीला वर आणतोय की तर सगळे ट्रोल ट्रोल करतात की आज गटाला जर मार खाल्ला की मोहिल शेटने पैरा चांगला केला नाही किंवा काय नाही, असं प्रत्येक जण ट्रोल करत असते. काय सांगशील?
नाही का होतं, प्रत्येक बैल मालकाची इच्छा असते की आपल्या संग बकासूर पळला पाहिजे, म्हणून आपण त्यांना कुठेतरी त्यांची इच्छा प्रेमापोटी बकासूर त्यांना देतो. आपलं असं नसतं की एक नंबरातलाच बैल घ्यायचा आणि रोज एक नंबरातले पैरं करून पळायचं. हे रोज जर एक नंबरातले बैल घेऊन जर पळलो तर कोणी आत आमची गाडी मारण म्हणून मला तर वाटत नाही. आणि आम्ही दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरातले कुठले पण बैल घेऊन पळतो आणि चांगल्या चांगल्या गाड्या मारून दाखवतो.
बघा मोहिल शेटनं काय बोलले खरोखर. आज वैदा वैभव मामा असेल, यांचं मामाचं घर कुटुंब असेल, एकदम शांत कम म्हणजे कुठलेही येऊन दे, म्हणजे कुठल्याही मैदान जाऊन दे आणि कुठल्या नंदीला नाही म्हणत नाही. आता एवढं वेटिंग लागले म्हणजे किती किती दिवस एका एक जर आज तुम्हाला सांगितलं आम्हाला पाहिजे पाहिजे, किती दिवस त्या माणसाला थांबावं लागते सर?
नाही काय होतं, बैलाचं नियोजन एक पाच सहा मैदानं तरी होत जातात. मग आता आज मैदान आहे, आता जवळ आज आज तारीख आहे पंधरा, आता सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत मग एक तारखेपर्यंत पार मैदानं पडलेले. मैदानाची तारीख पडले की लगेच आबा आमचं मैदान पडलं आहे, असं असं नियोजन होईल का, लगेच विचारायला येतात.
आणि पुढल्या मैदानात लगेच अकरा तारखेला बैलपोळा माळशिरसचं मैदान आहे आणि तिथं तर तुफानी म्हणजे तिथं एवढं फॅन आहेत की तिथं बैल काढायला म्हणजे मुश्किल होते.
हो.
काय सांगशील मैदानाबद्दल त्या?
नाही, ते बी मैदान एक नंबर आहे. गेल्या वर्षी गुलालात राहिलो होतो. त्याच्या गेल्याच्या गेल्या वर्षी आम्ही तिथं आम्हाला गुलाल नव्हता भेटला, पण गेल्या वर्षी गुलाल भेटला. ह्या वर्षी अपेक्षा आहे की ते एक नंबर करून दाखवणार.
तिथं एक नंबर. मित्रांनो बघा माळशिरसचं एक नंबर आहे, जसं पेडगाव हॅट्रिक होणार आहे तसंच माळशिरसचं बी मैदान आपल्या बकासूरच्या हातीत एक नंबर होणार आहे. तिथं नियोजन कसणार? असंच नियोजन असणार टॉपचंच
नाही, चांगलं नियोजन करून ते ह्यावर म्हणजे त्या मैदानात आपल्याला एक नंबर अजूनपर्यंत झाला नाही. हिंद केसरी मानाचं मैदान आहे आणि यावर्षी फुल प्रयत्न करून ते एक नंबर करायचा प्रयत्न करणार म्हणजे करणार.
करणार म्हणजे करणार शब्द आहे. मोहित शेठ दादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट करता, माझ्या खूप आयडियाला तुम्ही म्हणजे एवढं बकासूर मोठं मला प्रेम, सगळ्या लोकांनी मला प्रेम केले. आता आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.